नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे. प्रेक्षकांनो, यामध्ये अंशुमनचा खरा चेहरा आता मकर संक्रांतीच्या दिवशी समोर येताना आपल्याला पाहावयास मिळणार आहे. भर मकर संक्रांतीच्या दिवशी समर राजवाड्यांच्या घरी येत असताना आता अंशुमन हा कसा रोहनचा ॲक्सिडंट घडवतो आणि जेव्हा आता रोहनचा ॲक्सिडंट घडला जातो त्याच वेळेस तेथून जात असताना आनंद आणि निकिता कसे आता अंशुमनच्या गाडीला बघतात आणि अंशुमनच्या गाडीला आता अपघात झाल्यानंतर इकडे रोहन ज्या वेळेस आता रोहनला प्रायमरी ट्रीटमेंट करून आता राजवाड्यांच्या घरी आणतात, त्याच वेळेस आता पाठीमागून आता ज्या वेळेस आनंद आणि निकिता तिथे येतात, अंशुमनची गाडीचे भंपर वाकलेले ज्यावेळेस आता आनंद हा समरला दाखवतो आणि ॲक्सिडंट करणारा हा दुसरा तिसरा कोणी नसून अंशुमन असल्याचे आता आनंद आणि निकिता आणि इकडे आता रोहन कसे आता समर समोर आणतात आणि भर मकर संक्रांतीच्या दिवशी राजवाड्यांच्या घरात मकर संक्रांतीची पूजा चालू असताना आता अंशुमनच्या पापाचा घडा आता सगळ्यांच्या समोर भरल्यानंतर समर आता अंशुमनला कशी शिक्षा देतो आणि रागाच्या रुद्रावताराने लालबुंद डोळ्यांनी आपल्या भावाचा ॲक्सिडेंट घडवून आणल्याबद्दल आता स्वानंदी आता अंशुमनला कशी काठी उगारते आणि त्यानंतर अंशुमनचा खरा चेहरा समोर आणल्यानंतर समरच्या नजरेतून अंशुमन कसा उतरतो, एका झटक्यात आता समरचा स्वानंदीवर कसा विश्वास बसतो प्रेक्षकांनो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सत्य समोर आणताच आता समर आणि स्वानंदी कशी त्यांची मकर संक्रांत साजरी करतात, सगळं या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर आलं आहे. त्यामध्ये आता आजीने स्वानंदीला सगळी काही समरची हकीकत, लहानपणीचा भूतकाळ आणि समरच्या आईवडिलांचा अपघात झाल्यामुळे समरचा स्वभाव कसा बदलला आणि आपल्या मनात, आपल्या हृदयात आपल्या भावना कशा समर साठवत गेला, हे सगळे सत्य आता आजी ही स्वानंदीला सांगते. आणि त्यामुळे आता समर हा कसा होता आणि काय झाला हे स्वानंदीच्या समोर आलेलं असतं आणि म्हणूनच समर राजवाडे एवढे रागरागा करतात आणि त्यांच्या भावना त्या कुणासमोर बोलून दाखवत नाही. आणि हे सत्य आता स्वानंदीसमोर येताच आता स्वानंदीने आजीला मोठे वचन दिलेले असते, काही जरी झालं तरी आता समर राजवाड्यांची साथ मी कधीच सोडणार नाही. समर राजवाड्यांच्या भावनांचा जे आता फायदा उचलवतात त्यांना मी त्यांचा फायदासुद्धा घेऊ देणार नाही. आता राजवाड्यांचे जे शत्रू ते माझे शत्रू आणि मी हे असं होऊ देणार नाही, असं आता स्वानंदीने आजीला सांगितल्यामुळे आजीसुद्धा आता खुश झालेली असते.
आणि बायको म्हणून बायकोच्या नात्याचे सगळे कर्तव्य मी पूर्ण करीन आजी, तुम्ही काही काळजी करू नका, असे म्हणत आता आजीला घेऊन स्वानंदी ही घरी आलेली असते. आणि इकडे आता रोहनच्या आठवणीत आदिरा आता खूप व्याकुळ झालेली असते. आत्तापर्यंत रोहनने आपल्याला साधा फोनही केला नाही, यामुळे आदिराला आता रोहनचा राग आलेला असतो. आदिराची आता पहिलीच मकर संक्रांत असल्यामुळे आजीने आदिराला आपण तुझी मकर संक्रांत धूमधडाक्यात साजरी करू असं सांगितलेलं असतं. पण आता आदिरा मी मकर संक्रांत साजरीच करणार नाही, कारण आता मला त्या घरी जायचंच नाही आहे आणि रोहनच्या आईसोबत मी राहूच शकत नाही, असे आदिराने आजी समरला ठणकावून सांगितलेलं असतं. आता स्वानंदी तिथे येताच आदिरा म्हणते की रोहनने मला साधा फोनसुद्धा केला नाही. स्वानंदी म्हणते तू काही काळजी करू नकोस, रोहन तुला फोनही करेल आणि मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांत साजरी करायला तो स्वतः इथे येईल. ते ऐकताच आदिराला आनंद होतो. आदिरा म्हणते काय सांगते नंदुताई, पण मला वाटतंय की रोहन इथे येणार नाही. स्वानंदी म्हणते की मी तुला सांगते ना, रोहन इथे नक्की येणार. आणि दोघीही आता पैज लावतात, जर रोहन राजवाड्यांच्या घरी आला तर नंदुताई म्हणेल ते मी ऐकेल, असे आता आदिराने स्वानंदीला सांगितलेलं असतं आणि पैज लावलेली असती. इकडे आता पटकन स्वानंदी रोहनला फोन करते आणि आदिराला फोन करायचा सांगून राजवाड्यांच्या घरी येण्यासाठी सुद्धा आता स्वानंदीने रोहनला सांगितलेलं असतं आणि त्यामुळे रोहन आता त्याचे आवरून मकर संक्रांत साजरी करण्यासाठी आता राजवाड्यांच्या घरी यायला निघालेला असतो. इकडे मात्र प्रेक्षकांनो आता मल्लिकाला रोहन हा आदिरासाठी आपल्या घरी येतो हे समजतं आणि आता मंदाकिनीला राग येतो. मंदाकिनी तिच्या डोक्यात प्लान शिजवते. मंदाकिनी अंशुमनला बोलावत म्हणते की अंशुमन, काही जरी झालं तरी रोहन हा आपल्या घरी येता कामा नये याची काळजी तू घ्यायचीस. तेव्हा आता अंशुमन म्हणतो की कसा तो रोहन आपल्या घरी येतो बघतोच मी. आणि इकडे आता अंशुमनने मोठा सापळा रचलेला असतो. रोहन आता त्याच्या बाईकवरून राजवाड्यांच्या घरी येत असताना इकडे पाळदीवर असलेला अंशुमन त्याच्या कारमधून रोहनचा पाठलाग करत येत असतो आणि ज्यावेळेस रोहन आता भरधाव वेगाने येत असतो त्याच वेळेस अंशुमन पाठीमागून त्याची कार घेऊन येतो आणि रस्त्याने जात असणाऱ्या रोहनच्या गाडीला जोराने आता धडक देतो. त्या क्षणी आता रोहनची गाडी ही आता स्लिप होते आणि रोहनचा ॲक्सिडेंट होतो. रोहनचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर रोहन हा बाईकवरून खाली पडतो. हेल्मेट असल्यामुळे रोहन वाचलेला असतो आणि ते बघून इकडे आता अंशुमन खुश होतो आणि तिथे आता रोहन हा तसाच बाईकवर पडलेला असतो.
पण तेवढ्यात आता समोरून निकिता आणि आनंद त्याच रस्त्याने जात असतात आणि ते सगळं बघता क्षणी निकिता आणि आनंद हे रोहनला ओळखतात आणि पाठीमागून आता पटकन तिथे येता क्षणी आनंद त्या अंशुमनच्या गाडीची नंबर प्लेट बघतो आणि अंशुमनला बघता क्षणी आनंद म्हणतो, निकिता अगं तो बघ अंशुमन, त्याने रोहनच्या गाडीला धडक दिली. तर आता ते बघून निकिताला धक्का बसतो. निकिता म्हणते, मी तुला सांगते आनंद, हे ना हे मुद्दाम त्या अंशुमनने घडवलं असेल. आणि पटकन आता निकिता तिच्या मोबाईलमध्ये आता रोहन पडला आहे त्याचा आणि तिथेच असलेल्या अंशुमनच्या कारचा फोटो काढते, पण तेवढ्यात घाईघाईने अंशुमन तिथून निघून जातो. आता इकडे राजवाड्यांच्या घरात मकर संक्रांतीची जय्यत तयारी केलेली असते आणि आता स्वानंदीने सुद्धा मकर संक्रांत म्हणजे अधिरा आणि रोहनला मकर संक्रांत साजरी करण्यासाठी आणि एकत्र आणण्यासाठी तिने हा घाट घातला. यामुळे आता समरने सुद्धा स्वानंदीला सपोर्ट केलेला असतो. आता इकडे मकर संक्रांतीची जय्यत तयारी होता क्षणी आता स्वानंदीने नवी साडी घातलेली असते आणि अधिरासुद्धा तयार झालेली असते. आणि आता मकर संक्रांत तिची पूजा साजरी करायला राजवाड्यांच्या घरी बायकासुद्धा आता बोलावले गेलेले असतात. आणि तिकडे इकडे आता पूजेची सगळी तयारी होऊन बायकासुद्धा तिथे आलेल्या असतात. तर समर आजी आणि आजी आता सगळ्यांना आता नमस्कार करते, हात जोडून त्यांचे स्वागत करते. आता इकडे आदिरा मात्र रोहन कसा अजून आला नाही याची वाट बघत असते. आदिराची सगळे लक्ष दरवाजाकडे लागतं आणि स्वानंदीकडे बघत आदिरा म्हणते की नंदुताई अजून रोहन आला नाही. तर स्वानंदी म्हणते, नको काळजी करू आदिरा, रोहन निघालाच असेल आणि तो येईल. आदिरा म्हणते, तू त्याला एक फोन लाव ना. तर स्वानंदी म्हणते की लावते. समरही आता ती सगळी तयारी बघून खुश झालेला असतो. इकडे मात्र आता मलिकाच्या डोक्यात वेगळं शिजत असतं आणि आता काही हा रोहन इथे येत नाही आणि जर रोहन इथे आला नाही तर रोहनचं आदिरावर प्रेमच नाही आणि पुन्हा एकमेकांमध्ये दुरावा येईल आणि मग त्यांचा संसार मोडायला अजून आपल्याला सोपं होईल असा विचार आता मल्लिकाने केलेला असतो. इकडे वाट बघून आता आदिरा थकलेली असते आणि सगळ्या बायका आणि आता स्वानंदी सगळेजण आता मकर संक्रांतीच्या दिवशी आता मकर संक्रांतीचे सगळे ते विधी करतात. आता इकडे आनंद आणि निकिता आता तेथे रोहनला उठवतात आणि रोहनने आता रोहनला थोडंसं लागलेलं असतं, पण ताबडतोब आता रोहन म्हणतो, नाही नाही, मला कसंही करून राजवाड्यांच्या घरी आदिराकडे पोहोचायचं आहे. आणि त्यानंतर आता तसाच रोहन हा बाईकवरून यायला निघतो. इकडे आता सगळी पूजाविधी झालेली असते, पण रोहन काही आलेला नसतो आणि आदिराचा जीव आता भांड्यात पडलेला असतो. आदिरा म्हणते की नंदुताई बघितलं, रोहन आलाच नाही आणि त्याचं ना माझ्यावरती प्रेमच नाही आहे. इकडे आता अंशुमन आणि मल्लिका खुश होतात. काही जरी झालं तरी रोहन आता येत नाही असं आता दोघांनाही वाटलेलं असतं. त्याच वेळेस आता स्वानंदी ही रोहनला फोन करते आणि रोहनचा फोनही लागत नसतो. आणि त्या क्षणी दरवाजातून रोहन येत म्हणतो की ताई मी आलोय. आणि सगळेजण रोहनकडे बघतात. रोहनच्या डोक्यातला ती पट्टी आणि रोहनची ती अवस्था बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आणि रोहन तिथे येतच आता स्वानंदी म्हणते की अरे रोहन, का झालं तुला? तेव्हा आता रोहन म्हणतो की रस्त्याने येत असताना माझा ॲक्सिडंट झाला. आणि आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आता आदिरा खूप घाबरलेली असते. आदिरा पॅनिंग होते. आदिरा म्हणते की हे सगळं काय झालं रो? तर आता रोहन म्हणतो की मी रस्त्याने येत होतो आणि पाठीमागून कारने मला धक्का दिला. आता ते ऐकून आता आदिरा, समर सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यावेळेस आता आनंद, निकितासुद्धा तिथे आलेले असतात आणि घडलेली हकीकत आता रोहन सांगतो. रोहन म्हणतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या व्यक्तीने माझा ॲक्सिडेंट करून घेतला ती व्यक्ती आता इथे आहे. ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आणि आदिरा म्हणते की कोणी कोणी केला तुझा ॲक्सिडेंट रोहन? तर रोहन हा अंशुमनकडे बोट करत म्हणतो की अंशुमननी. आणि ते ऐकताच आता रोहन आता ही शब्द बोलताच समर, आदिरा, स्वानंदी सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आणि इकडे आता अंशुमन हा रागाने रोहनकडे बघतो आणि म्हणतो तुला वेड लागलाय का? मी कशाला तुझा ॲक्सिडेंट करू? काय बोलतोयस तू? तर आता रोहन म्हणतो की हो, ॲक्सिडेंट करणारी गाडी ही दुसरी तिसरी कुणाची नसून तुझीच आहे आणि बाहेर जाऊन तुझी गाडी तिथे तुझे भंपर डॅमेज झालं की नाही ते दाखव. समर म्हणतो की रोहन, असं काय बोलतोयस तू? काय बोलतोयस? माझ्या भावावरती हे काय आरोप करतोयस? अंशुमन कशाला असं करेल? तर आनंद पुढे येत म्हणतो की होय समर, हे जे काही केलंय ते अंशुमनने केलंय आणि त्याच्या गाडीमुळे आता त्याच्या गाडीची धडक रोहनला बसली आणि आम्ही त्यावेळेस तिथेच होतो, आम्ही ते प्रत्यक्ष बघितलंय. असे म्हणत आता आनंदनी समरला आता तो फोटो दाखवलेला असतो आणि अंशुमनच्या गाडीचा त्या ठिकाणचा नंबर बघताच इकडे आता समरला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि सगळ्यात मोठे सत्य आता समर समोर आलेले असते आणि रोहनच्या गाडीला अपघात घडवणारा दुसरा तिसरा कोणी नसून अंशुमन असल्याचे आता समोर येताच लालबुंद डोळ्यांनी समर आता अंशुमनकडे बघतो. आणि आता त्यावेळेस आपल्या भावाचा ॲक्सिडंट आता अंशुमनने घडवला, त्यामुळे स्वानंदीला सुद्धा राग आलेला असतो आणि लालबुंद डोळ्यांनी आता स्वानंदी ही पुढे येते आणि अंशुमनला आता त्या ठिकाणची काठी उचलत आता स्वानंदीने उगारलेली असते. अंशुमन जाम घाबरलेला असतो आणि माझ्या भावाचा ॲक्सिडेंट घडवला, तुला काही वाटलं का? आणि तू हे सगळं मुद्दाम घडून आणलंस आणि त्या दिवशीचा बदला घेतलास. हे आता स्वानंदी रागाने अंशुमनला बोलते. तर आता इकडे समरचे डोळेसुद्धा रागाने लाल झालेले असतात आणि समर आता रागाने धावून येत आता अंशुमनची कॉलर पकडतो. तर स्वानंदीने आता अंशुमनला मारण्यासाठी काठी उगारलेली असते आणि अंशुमनचा खरा चेहरा आता इकडे आनंदने समोर आणलेला असतो. तर आता अंशुमनला समर कोणती शिक्षा करणार? तर स्वानंदी आता आदिरा आणि रोहनला एकत्र आणून आता इकडे समर आणि स्वानंदी कशी एकत्र येणार आणि अंशुमनचा खरा चेहरा समोर येताच एका झटक्यात स्वानंदीवरचा विश्वास आता समरचा कसा बसतो आणि समर स्वानंदी कसे एकत्र होतात, प्रेक्षकांनो, हे सगळं बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.